नमस्कार, JM विशेषमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्षांची जोरदार तयारी सुरू झाली आहे. कार्यकर्त्यांचे मेळावे, सर्वेक्षण, विद्यमान आमदारांच्या कामगिरीचा अहवाल, इच्छुक उमेदवारांचे अर्ज अशी सगळी गडबड सध्या सर्वच पक्षांमध्ये दिसते. लोकसभेमध्ये राज्यात चांगली कामगिरी केलेल्या महाविकास आघाडीमध्ये आता ते दुप्पट आत्मविश्वासाने तयारीला लागल्याचं दिसतंय. मुख्यमंत्र्यांचा चेहरा घोषित न करता निवडणुकांना सामोरे जाण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलाय खरा. दरम्यान महाविकास आघाडीसमोर सर्वात मोठा प्रश्न आहे तो जागा वाटपाचा. दरम्यान ज्यांच्याकडे सर्वाधिक जागा तोच मुख्यमंत्री पदासाठी दावा करू शकतो असा सूर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी धरल्यानंतर आता जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी सर्वच पक्ष आसुसलेले आहेत. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीमध्ये नक्की काय घडतंय पाहूयात. तर आगामी विधानसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्षांची जोरदार तयारी सुरू झाली आहे. कार्यकर्त्यांचे अनेक मेळावे, सर्वेक्षण, विद्यमान आमदारांच्या कामगिरीचा आढावा आता घेतला जातोय. आगामी निवडणुकांसाठी हे सर्व गोष्टी सुरू झाल्या असताना आता महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. ज्याच्या जागा जास्त त्याचाच मुख्यमंत्री होणार असा सूर सध्या शिवबाठा वगळता महाविकास आघाडीच्या इतर मुख्य दोन पक्षांनी आळवल्याचं दिसतंय. ठाकरेंना हे कितीही पटलेलं नसलं तरीही सध्या त्यांच्या नाराजीकडे इतर दोन पक्ष दुर्लक्षच करतायत. त्यामुळे आता जर आपला मुख्यमंत्री हवा असेल तर जास्तीत जास्त जागा आपल्या पदरामध्ये पाडून घेणं हे ध्येय महाविकास आघाडीतल्या प्रत्येक पक्षासमोर आहे.
महाराष्ट्रातील विधानसभा ज्या आहेत अगदी जवळ आलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने जे आहे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना असणार आहे आणि ज्यामध्ये सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडी यातील जागा वाटप फॉर्म्युला जो आहे तो निश्चित झालेला पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीने सर्वात आधी पहिलं जे त्यांची चर्चा झाली त्यामध्ये असं ठरवलं की ज्या जागा निवडून येऊ शकतात त्यांना पहिले, त्या उमेदवारांना पहिले प्राधान्य द्यायचं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बैठकीमध्ये असं झालं की 4 जागा या मित्र पक्षांना द्यायच्यात आणि उरलेल्या 284 जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडी स्वतःकडे ठेवणार. म्हणजे अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये, ज्यामध्ये 84 जागा हे Sharad Pawar त्यांच्याकडे ठेवत आहेत आणि 100 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि 100 जागा ज्या आहेत काँग्रेस लढवणार आहे, अशी माहिती जी आहे सूत्रांकडून मिळत आहे. नेमकी ही लढत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती कशी रंगणार हे पाहावंच लागेल. पण सध्या जागा वाटपावर महाविकास आघाडीचा फॉर्म्युला जो आहे पुढच्या 6 ते 7 दिवसामध्ये स्पष्ट होईल असे संकेत जे आहेत समोर येत आहेत.
तर महाविकास आघाडीच्या गेल्या आठवड्यामध्ये सलग 3 दिवस बैठका झाल्या. या बैठकांमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा झाली, पण महत्त्वाचं म्हणजे या बैठकांकडे काँग्रेस नेत्यांनी मात्र पाठ फिरवली होती. दरम्यान जी चर्चा महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये झाली त्यावरून जागा वाटपासंदर्भातले कोणते महत्त्वाचे मुद्दे समोर आलेले आहेत पाहूयात. तर जिंकेल त्याची जागा हे सूत्र महाविकास आघाडीचे नेते वारंवार सांगतायत. विद्यमान आमदार ज्या पक्षाचा त्याच पक्षाची जागा. तिढा निर्माण झालेल्या ठिकाणी चर्चेतून मार्ग काढणे, प्रत्येक जागेवर जिंकणाराच उमेदवार देणे आणि उमेदवार कुणाचाही असो सर्व पक्षांनी विजयासाठी मदत करणे. तर राज्यामध्ये एकूण 6 विभाग पडतात विधानसभा निवडणुकांसाठी, त्यामध्ये कोकण हा महत्त्वाचा ठरतो. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणूनही ओळखला जातो. दरम्यान कोकणात महाविकास आघाडीमध्ये कोणता पक्ष कोणत्या पक्षावर कुरघोडी करणार आहे सांगतायत आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर, पाहूयात.
विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल हा अवघ्या एक महिन्यानंतर वाजणार आहे. मात्र त्याचे सध्या जे पडघम आहेत ते सध्या तळ कोकणात वाजताना दिसत आहेत. ठाकरे शिवसेनेचे जे इच्छुक उमेदवार आहेत तर यामध्ये मोठ्या प्रमाणात दावा दिसतोय. तर त्याच महाविकास आघाडीतून पाहिलं तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडूनही दावा केला जातोय आणि विशेषतः काँग्रेसकडूनही दावा केला जातोय. अशीच स्थिती कुडाळ विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं तर कुडाळ विधानसभा मतदारसंघ सध्या महाविकास आघाडीकडे आहे. महाविकास आघाडीतच कुठेतरी अलबेल नसल्याचं दिसतंय, कारण येथेही ठाकरे शिवसेनेच्या बरोबर काँग्रेस ही दावा करताना दिसतंय. काँग्रेसचे मोठ्या प्रमाणात दावा या मतदारसंघात दिसतोय. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ, या विधानसभा मतदारसंघात महायुतीचे शिंदे शिवसेनेचे विद्यमान आमदार दीपक केसरकर हे आहेत. <clears throat> मात्र या विधानसभा मतदारसंघाचा विचार करता महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणात दावा केला जातोय. विशेष म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडून मोठ्या प्रमाणात दावा केला जातोय. त्याच्याच बरोबर ठाकरे शिवसेनेकडूनही इथे दावा होताना दिसतोय. सुरेश कोलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.
तर एकूणच शिवसेनेचा बालेकिल्ला ओळख असणाऱ्या कोकणामध्ये राष्ट्रवादी म्हणजेच राशपा आणि काँग्रेसकडूनही दावे प्रतिदावे केले जात आहेत. आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवबाठा आणि राशपा असे तीन मोठे पक्ष, तर त्यांच्यासोबत काही छोट्या संघटना आणि पक्ष सुद्धा आहेत. राज्यात विधानसभेच्या एकूण 288 जागा आहेत आणि या 288 जागांपैकी 4 जागा मित्रपक्षांना अर्थात छोट्या पक्षांना देण्याचं महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत ठरल्याचं समजतंय. दरम्यान याच बैठकीमध्ये नक्की काय सूत्र ठरलेलं आहे, सूत्रांकडून काय माहिती हाती आली आहे पाहूयात. विधानसभेच्या एकूण जागा आहेत 288. काँग्रेस 100 जागांवर दावा करते, शिवबाठाने 100 जागांवर दावा केलाय, तर राशपाने 84 जागांवर दावा केलाय आणि इतर पक्षांसाठी 4 जागा सोडणार असं म्हणण्यात आलंय. तर 2019 मध्ये युती आणि महाविकास आघाडीचे विभागनिहाय निकालही यावेळच्या जागा वाटपाच्या निर्णयामध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. कारण गेल्यावेळी 2019 मध्ये ज्या ज्या ठिकाणी आघाडीचे सर्व नेते आघाडीवर होते, आघाडीचे सर्व आमदार निवडून आले होते, त्या जागांवर तर राशप आणि काँग्रेस दावा करणार हे निश्चित आहे. आणि याच आघाडीमध्ये आलेले शिवसेनेचे शिवबाठाचे Uddhav thackeray यांच्यामुळे काही ठिकाणी अडचणीही ठरू शकतात. त्यामुळे 2019 मधले निकाल विभागनिहाय काय आहेत हेही आपण पाहूयात. पश्चिम महाराष्ट्राच्या एकूण जागा 70 आहेत. तिथे गेल्या वेळेस युती 26 जागांवर जिंकली होती आणि आघाडी 37 जागांवर, म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये आघाडीचा दबदबा राहिला. विदर्भाच्या एकूण 62 जागा आहेत. विदर्भाच्या 62 जागांपैकी 34 जागांवर युती जिंकली तर आघाडी 21 जागांवर, म्हणजेच विदर्भामध्ये युतीचा दबदबा राहिला. तर मराठवाड्याच्या 46 जागांपैकी 27 जागांवर युतीचा विजय झाला तर आघाडी 17 जागांवर विजयी ठरली, म्हणजे मराठवाड्यावर 27 जागा घेत युतीचा दबदबा राहिलेला आहे. ठाणे आणि कोकण मिळून एकूण मतदारसंघ आहेत 39, त्यापैकी 28 हे युतीकडे तर आघाडी अवघ्या 4 जागांवर. त्यामुळे ठाणे आणि कोकणमध्ये प्रामुख्याने युतीचाच दबदबा दिसतोय. मुंबईच्या एकूण 36 जागा, 30 जागा युतीकडे तर 5 जागा आघाडीकडे आणि उत्तर महाराष्ट्राच्या 35 जागा युतीकडे 19 आणि आघाडीकडे 12.
तर आता आपण विभागनिहाय निकाल नक्की काय होते ते पाहिले. याच विभागांमध्ये आता महाविकास आघाडीचे जे तीन पक्ष आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस, या तीन पक्षांचे निकाल नक्की काय लागले होते गेल्या वेळेस 2019 साली, त्यावरही एक नजर टाकूयात. तर पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेच्या 8 जागा निवडून आल्या, राष्ट्रवादीच्या 8, काँग्रेसची 1. विदर्भामध्ये शिवसेनेच्या 4 जागा, राष्ट्रवादीच्या 6 आणि काँग्रेसच्या 15 जागा. आणि मराठवाड्यामध्ये शिवसेनेच्या 11, राष्ट्रवादीच्या 8 आणि काँग्रेसच्या 8. याचा अर्थ पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या 8 जागा शिवसेनेच्या निवडून आलेल्या आहेत त्या 8 जागांवर शिवसेना दावा करणारच. विदर्भामध्ये सध्या जरी काँग्रेसचा दबदबा दिसत असला तरीही ज्या 4 जागा निवडून आलेल्या आहेत त्या 4 जागांवर शिवबाठा दावा करणारच आहे. आणि मराठवाड्यामध्ये सर्वाधिक जागा या शिवसेनेच्या निवडून आल्या होत्या, त्यामुळे मराठवाड्यामध्ये सुद्धा शिवसेना जास्त दावा करू शकते. ठाणे आणि कोकणमध्ये शिवसेनेच्या एकूण 17 जागा निवडून आल्या, तर राष्ट्रवादीच्या 2 आणि काँग्रेसच्या 2. त्यामुळे ठाणे कोकण विभागामध्ये सुद्धा शिवबाठा जास्तीत जास्त जागा मागू शकते. मुंबईमध्ये एकूण 14 जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या, राष्ट्रवादीने 1 तर काँग्रेसने 4. त्यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या तुलनेमध्ये शिवसेनेचाच दबदबा मुंबईमध्येही बघायला मिळाला. त्यामुळे मुंबईमध्ये यावेळेस शिवबाठाने 22 जागांची मागणी केल्याचं समोर आलेलं आहे. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काहीशी राष्ट्रवादी वरचढ ठरताना बघायला मिळते. शिवसेनेच्या 5, राष्ट्रवादीच्या 8 आणि काँग्रेसच्या 4 जागा. त्यामुळे जेव्हा शिवसेनेचा आमदार हा राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच्या विरोधात तिथे लढला असेल त्या सर्व जागांवर आता निर्णायक परिस्थिती किंवा तिढा निर्माण झाल्याचं दिसणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण ज्या पद्धतीने बघितलं त्या पद्धतीने आताच्या स्थितीमध्ये नक्की काय परिस्थिती आहे, कोणता पक्ष महाविकास आघाडीच्या कोणत्या पक्षावर कुरघोडी करणार, कोण सर्वाधिक दावा करणार, सांगतायत आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे, ऐकूयात.
विधानसभेसाठी जर पाहायला गेलं, प्रत्येक पक्ष आपली मोर्चा बांधणी करताना पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये देखील तीच दृश्य निर्माण झालेली आहे. महाविकास आघाडीकडून जर पाहायला गेलं तर काँग्रेस जो आहे तो मराठवाड्यामध्ये सर्वाधिक जागा मागताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बीडमध्ये शरद पवारांची जे आहे पक्षबळ जास्त आहे, त्या ठिकाणी Sharad Pawar देखील त्यावरती आघाडी असल्याचे पाहायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये काँग्रेसची देखील आता या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. जालना मतदारसंघामध्ये लोकसभेला काँग्रेसला सर्वाधिक लीड भेटलेले असल्यामुळे आता काँग्रेसनी पैठण फुलंब्री या मतदारसंघावरती देखील दावा केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या 5 जागेवरती महाविकास आघाडीकडून काँग्रेसने दावा केलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता जी आहे ती निर्माण होणार आहे. कारण शिवसेना देखील छत्रपती संभाजीनगरच्या अनेक जागांवरती दावा करत आहे. शिवसेनेकडून देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून देखील जवळपास 30 ते 32 जागेचा दावा जो आहे तो मराठवाड्यामध्ये करण्यात येणार आहे आणि राष्ट्रवादी देखील त्याच पाठोपाठ करणार आहे. बीडमध्ये Sharad Pawar आंचा पक्ष जो आहे तो मजबूत आहे, त्यामुळे Sharad Pawar देखील बीडमध्ये जे आहे ते सर्वाधिक मतदारसंघ लढवण्याची बोलले जात आहे. त्यामुळे आता सूत्रांकडून माहिती मिळते की पुन्हा महाविकास आघाडीमध्ये आता ठाकरे विरुद्ध काँग्रेस आणि Sharad Pawar आंचा पक्ष जो आहे तो देखील आता एकमेकांची भिडण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. पैठण असेल, फुलंब्री असेल या भागामध्ये ठाकरे आणि काँग्रेस देखील आघाडीवरती आहे, तर Sharad Pawar देखील या ठिकाणी जागा मागताना पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी छत्रपती संभाजीनगरच्या 5 जागेवरती दावा केलेला आहे, कारण या ठिकाणून सर्वाधिक मतदान जे आहे ते काँग्रेसला लीड भेटलेले आहे. त्यामुळे आता काँग्रेस सर्वाधिक जागा लढवण्याची शक्यता जी आहे ती मराठवाड्यामध्ये पाहायला मिळते. नांदेडमध्ये आणि नांदेडमध्येही काँग्रेसचे सर्वाधिक जे आहेत आमदार आहेत, तर काँग्रेस लातूरसह काँग्रेस या ठिकाणी सर्वाधिक जे आहे आमदार आहेत. त्यामुळे काँग्रेसचं सध्या मराठवाड्यामध्ये जे आहे ते चांगल्या प्रमाणे मतदार जे आहे काँग्रेसकडे वळले गेलेले आहे. राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडे देखील आमदारांची संख्या आणि पक्षबळाची संख्या जी आहे ती सर्वाधिक वाढताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मराठवाड्यामध्ये शिवसेनेला या ठिकाणी कमी जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
तर मराठवाड्यामध्ये शिवबाठाला कमी जागा मिळणार असं आमच्या प्रतिनिधींनी सांगितलेलं आहे. आता प्रश्न येतो उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या वेळेस सुद्धा मोठा तिढा निर्माण झाला होता. यावेळेस उत्तर महाराष्ट्रात नक्की काय घडू शकतं सांगतायत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आणि नरेंद्र बटाव. ऐकूयात.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, या दोन्हीही युती आणि आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा चालू आहे, पण काही जागांवरती ज्या आहेत मतभेद आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडीमध्ये प्रामुख्याने अनेक मतदार संघासंदर्भात वाद हे चालू आहेत, त्यामुळेच अद्याप ही जे बोलणी आहे ते पूर्ण झालेली नाही अशा पद्धतीची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. नाशिकचा जर आपण विचार केला तर नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम या दोन्ही मतदारसंघावरती महाविकास आघाडीमध्ये वाद हे चालू आहे आणि प्रामुख्याने काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही खरं तर पक्षाकडनं या जागांवरती दावा करण्यात आलेला आहे. ठाकरे गटाकडून खरं तर या आधी स्थानिक पातळीवरती एक बैठक घेत आपले जे उमेदवार सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर काँग्रेस आणि पवार गटाकडनं यावरती आक्षेप घेऊन या दोन्ही जागांवरती काँग्रेस आणि पवार गटाकडनं सुद्धा जे आहे ते दावा करण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीचे वाद नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील काही मतदारसंघावरती हे चालू असल्याची माहिती मिळत आहे आणि जवळपास 70 ते 80% सगळ्या जागांवरती बोलणी ही पूर्ण झालेली असताना काही मतदारसंघावरती मात्र अद्याप वाद चालू असल्याने ही बोलणी जी आहे ते पूर्ण झालेली नाही. हे वाद आता कधी संपणार आणि कधी या सगळ्या जागांवरती एकमत होईल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
येत्या काही दिवसातच विधानसभेची आचारसंहिता लागणार असून नक्कीच विधानसभेचे बिगुल देखील वाजणार आहे. या विधानसभेकरता महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपा करता नक्कीच रस्सीखेच बघण्यास मिळणार आहे. एकंदरीत बघितलं तर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यातील येवला लासलगाव मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये जो Sharad Pawar गट आहे त्यातील 5 उमेदवार इच्छुक असल्याचे दिसून येत आहेत. तर दुसरं बघितलं तर येवला मतदारसंघामध्ये ठाकरे गटाच्या एका उमेदवाराने देखील मला उमेदवारी द्यावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. दुसरीकडे बघितलं तर येवल्या शेजारीच नांदगाव मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघात देखील महाविकास आघाडीमधील काँग्रेसच्या उमेदवारांनी मला जागा द्यावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. एकंदरीत बघितलं तर मागील खासदारकीच्या निवडणुका बघितल्या तर नक्कीच महाविकास आघाडीला या ठिकाणी वर्चस्व मिळालेलं आहे. त्यामुळे नक्कीच विधानसभेमध्ये देखील महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून नक्कीच चुरस बघण्यास मिळणार आहे. नरेंद्र बाटाव, Jai Maharashtra News, येवला, उत्तर महाराष्ट्र.
तर जागा वाटपावरून आधीच रुसवे फुगवे असताना आता दोघांची वाटणी असताना तिसऱ्या पक्षालाही त्यामध्ये वाटणी करायची आहे आणि त्यामुळेच तणाव निर्माण झालाय. महाविकास आघाडीमध्ये यामुळे मोठी रस्सीखेच आहे. महाविकास आघाडीत 288 जागांपैकी केवळ 125 जागांवरच एकमत झाल्याचं काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं. म्हणजेच उर्वरित 163 जागांवर तिन्ही पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच रंगणार अशी चिन्ह आहेत.
काही जागा निश्चितपणे चर्चेमध्ये अडचणीच्या नाहीत, त्यामुळे अनेक जागावर एकमत आहे आणि आम्ही ज्या जागा मागितल्या त्यांनी त्या मागितल्या नाहीत, त्यांनी ज्या मागितल्या त्या शिवसेनेने मागितल्या नाही, शिवसेनेने जे मागितले ते आम्ही मागितले. अशा 125 जागावर कुठेही अडचण नाही.
तर जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांनी कबुली दिलेली आहे की हो, महाविकास आघाडीमध्ये थोडाफार तणाव आहे, इतकी मोठी 288 जागा आहेत त्यामुळे तणाव असणं साहजिक आहे, मात्र सगळं अलबेल असल्याचं म्हणत या वादावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न केलाय. पाहूया.
तिन्ही पक्षाचे नेते बसतायत आणि जागांचं वाटप ही प्रक्रिया ते संपवत आहेत. एकदा ते वाटप या संबंधीचा निर्णय झाला की मग तो तो पक्ष तिथं कोण उमेदवार द्यायचा आहे याचा विचार करेल. त्याची एकत्रित बैठक घेणार आहोत आणि त्या एकत्रित बैठकीमध्ये आम्ही एका विचाराने याच्यात भूमिका घेणार आहोत. अजून ती बैठक आमची झाली नाही, या अर्ध्या दिवसात होईल. त्याच्यापूर्वी माझ्यासारख्यांनी मतं व्यक्त करणं योग्य नाही. बाकीच्यांना त्यांच्या मताचा अंदाजा आम्हा लोकांना घ्यावा लागेल.
आता जागांचा चर्चा सुरू झालेली आहे आणि जवळपास येत्या 9-10 दिवसामध्ये हा सगळा जागा वाटपाचा निर्णय आम्ही घेऊ आणि तो सामोपचारण होईल अशी आमच्या सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे.
आमच्या जागा वाटपामध्ये कोणते मतभेद नाहीत इतकंच मी सांगू शकतो. अत्यंत सुरळीत पद्धतीनं सुरू आहे. आता हे आपापल्या मनाचे श्लोक जर कोणी मांडत असतील हा त्यांचा प्रश्न आहे.
100 100 84 4 असं देखील सूत्र आता एक पुढे आलंय. वृत्तवाहिन्या काही चालवत आहेत.
असं कोणते सूत्र ठरलेलं नाही. ज्या जागेवर ज्या पक्षाची ताकद आहे तो ती जागा लढेल, कोणतेही सूत्र नाही. तिन्ही पक्षामध्ये कमालीचा समन्वय आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला त्या संदर्भातलं वृत्त अधिकृतपणे समजेल.
तर तिन्ही पक्षांमध्ये कमालीचा समन्वय असं म्हणणारे राऊत दुसऱ्या बाजूला मात्र काँग्रेसला चांगलंच फटकारतायत. काँग्रेसला राऊतांनी चांगलाच टोला लगावलेला आहे. लोकसभा निवडणुकाच्या स्ट्राईक रेटनुसार महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सर्वाधिक जागा मागत असल्याची माहिती आहे आणि काही दिवसांआधी काँग्रेस नेते नितीन राऊतांनी काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्याचं म्हटलं. आता राऊतांनी मोठ्या भावाची खुमखुमी असेल तर भविष्यात काँग्रेसला कळेलच असा थेट इशारा दिलाय. मात्र राऊतांचं हे बोलणं ऐकून काँग्रेसनेही राऊतांना चांगलं झिडकारलंय. पाहूया.
काँग्रेस पक्षाला लोकसभेत 3-1 जागा जास्त मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे.
हा, त्यांचं मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही काहीच बोलणार नाही संजय राऊतांबद्दल, त्याच्यामुळे तुम्ही खूप ऐकू नका असंच मी म्हटलेलं आहे. त्याचं उत्तर तेवढंच आहे.
तर विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला. या लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा विदर्भामध्ये काँग्रेसला सर्वाधिक यश मिळालं आणि याच विदर्भामध्ये आता काँग्रेस सर्वाधिक जागा मागणार हे निश्चित आहे आणि त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांमध्येही वाद होणार हेही निश्चित आहे. दरम्यान याच संदर्भात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम माहिती देत आहेत, ऐकूयात.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा सुरू असताना काल त्यांनी नागपुरात विदर्भाकरता 45 जागांचा दावा केलेला आहे. 66 जागांपैकी 45 जागा जे आहे भाजप लढणार आहे असा दावा अमित शहा यांनी कार्यकर्त्यांसमोर केलेला आहे. मात्र त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर महाविकास आघाडी जी आहे त्यांच्याकडे कुठलीही जागा अजूनपर्यंत आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जर बघितलं गेलं तर काही दिवसांपूर्वीच नागपूरमध्ये काँग्रेसचा महामेळावा जो झालेला आहे त्यामध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना Nana Patole असे म्हणाले की नागपुरातल्या 6 जागा ज्या आहे काँग्रेसला मिळतील. मात्र एकीकडे बघितलं गेलं तर Sharad Pawar गट असेल किंवा उद्धव ठाकरे गट असेल, हे देखील नागपूरच्या 6 जागांमध्ये कुठेतरी जागा मागण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच अनुषंगाने नागपूर सोबत जर बघितलं गेलं तर विदर्भातही Sharad Pawar गट असेल किंवा उद्धव ठाकरे गट असेल, हे देखील काँग्रेस सोबत जे आहे विदर्भात कुठेतरी जागा मागताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र 45 जागा ज्या आहे भाजपनी कन्फर्म केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर महाविकास आघाडीकडून अजून कुठलीही जागा निश्चित केलेली नाही आहे. त्यांच्यात आपसात जे काही चुरस चालू आहे की विदर्भातील ज्या जागा असतील त्यामध्ये नागपुरात कोणाला किती जागा असतील आणि बाकी ठिकाणी कोणाला किती जागा असतील या संदर्भात त्यांमध्ये अजूनपर्यंत निर्णय ठरलेला नाही आहे. मात्र या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर काँग्रेसने मात्र नागपुरातल्या 6च्या 6 जागा त्या आपल्या पक्षात याव्या याकरता जे आहे कार्यकर्त्यांना त्यांनी समजावून सांगितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर या येणाऱ्या पुढच्या विधानसभेत जागेंची जी आहे महाविकास आघाडीमधली जी चुरस आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.
तर शिवसेनेच्या दृष्टीने मुंबई ही नेहमीच महत्त्वाची राहिली आहे. यापूर्वी मुंबईमध्ये सर्वाधिक आमदार निवडून आणल्यास उद्धव ठाकरे यांना शहरामध्ये स्वतःची हवा तयार करता येईल, जेणेकरून देशातील सर्वात श्रीमंत महापालिका असणाऱ्या मुंबईचा कारभार पुन्हा उद्धव यांच्या हातात राहू शकतो. त्यासाठी उद्धव गट विधानसभेला मुंबईतील सर्वाधिक जागा मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचंही समजतंय. तर शिवबाठा आणि काँग्रेसमध्ये मुंबईतील काही जागांवर रस्सीखेच सुरू असून दोन्ही पक्षांकडून मुंबईमध्ये अधिकाधिक जागा आपणच लढल्या पाहिजे असा आग्रह आहे. तर शिवबाठा मुंबईमध्ये 20 ते 22 जागा लढण्यावर ठाम असताना काँग्रेसने 18 जागांचा प्रस्ताव समोर ठेवलाय. त्याच 18 जागांमध्ये शिवबाठाने काही जागा लढवण्याची तयारी केली आहे. सोबतच राशपने सुद्धा 7 जागांचा प्रस्ताव ठेवलेला आहे. त्यामुळे मुंबईतही या जागा वाटपावरनं वादंग रडण्याची चिन्ह आहेत.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या अगदी जवळ आलेल्या आहेत. काही दिवसातच जे आहे आचारसंहिता देखील लागू होणार आहे आणि त्यामध्येच महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे वरिष्ठांकडून जे आहे चर्चा सुरू आहे आणि लवकरच जागा ज्या आहेत त्या घोषित करण्यात येणार आहेत. पण मात्र मुंबईमध्ये नेमकं काय होणार याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुंबईमध्ये महाविकास आघाडीमध्ये जे आहे 4 ते 5 जागांवर मोठ्या प्रमाणात वाद सुरू आहे. कारण की ज्यावेळेस महायुती सरकार महाराष्ट्रामध्ये बनलं त्यानंतर लोकसभा निवडणुका ज्या आहेत आताच उन्हाळ्यामध्ये 2024 मध्ये संपन्न झाल्या. त्यामध्ये असा एक गोष्ट लक्षात आली की कुठेतरी महाविकास आघाडीने महायुतीच्या उमेदवारांचा जो आहे पराभव केला होता, पण त्याचेच आता परिणाम कुठेतरी महाविकास आघाडीला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये समोर येतात. कारण की काही अशा सीट्स होत्या की ज्यामध्ये महाविकास आघाडीमधील काँग्रेस पक्षाने शिवसेनेला मदत केली होती, तर काही ठिकाणी शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जी आहे मदत केली होती. पण आता जेव्हा लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत त्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभेचा जागा वाटपचा फॉर्म्युला आहे त्यामध्ये कुठेतरी चर्चा जी आहे ती सुरू आहे आणि असं देखील कळत आहे की 4 ते 5 जागांवर जे आहे महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत मतभेद सुरू आहेत की नेमका उमेदवार कुठल्या पक्षाचा असावा आणि कोण असावा. येत्या 5 ते 6 दिवसामध्ये संपूर्ण चित्र जे आहे स्पष्ट होणार आहे. पण सध्या तरी 4 ते 5 जागांवर मुंबईतल्या वाद सुरू असल्याची माहिती जी आहे मिळत आहे.
तर शिवबाठाला हव्या असलेल्या जागेवर सध्या कुणाचे आमदार आहेत पाहूयात. तर मुंबईमध्ये शिवसेनेला ज्या जागा पाहिजेत त्या शिवबाठाला हव्या असलेल्या जागेवर कुणाचे आमदार आहेत आपण बघतो. शिवसेनेच्या 6 जागांवर दावेदारी, भाजपाच्या 8 जागांवर दावेदारी, काँग्रेसच्या एका जागेवर दावेदारी, शरद पवारांकडील एका जागेवर दावेदारी, समाजवादी पक्षाकडे असलेल्या एका जागेवर दावेदारी. तर मुसलमान आमदारांच्या जागांवर मातोश्रीचा डोळा असल्याचंही दिसतंय, कारण की काँग्रेसकडे असलेली वांद्रे पूर्वची जागा झिशान सिद्दीकीच्या बंडखोरीमुळे उद्धव यांना हवी आहे. समाजवादी पार्टीकडे असलेली मानखुर्द आणि शिवाजीनगरची जागा आमदार अबू आझमी यांची जागा त्यांना हवी आहे आणि अणुशक्तीनगरची नवाब मलिक आमदार असलेली जागाही उद्धव यांना हवी आहे. तर ठाणे सुद्धा महत्वाचा मतदारसंघ आहे शिवसेनेसाठी. ठाण्यात सध्या काय घडतंय पाहूयात.
विधानसभेचं वारं जे आहे ते जोरदार वाहू लागलेलं आहे आणि प्रत्येक इच्छुक उमेदवार जो आहे तो आपापल्या मतदारसंघामध्ये कामाला लागलेला पाहायला मिळाला आहे. अनेक इच्छुक उमेदवारांना त्यांच्या नेत्यांनीच कामाला लागायला सांगितलेलं आहे. तर ठाणे शहरामध्ये 4 आमदारांपैकी 3 आमदार हे महायुतीचे आहेत, तर एक महाविकास आघाडीचा आमदार आहे. तर या सगळ्या आमदारांमध्ये आता इच्छुक जे आहेत यांची धुसफूस आहे, मात्र अजूनही ठिणगी कुठेही उडालेली पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे येत्या काळामध्ये ज्यावेळेस जागा वाटप ही थेट सुरू होईल त्यावेळेस मात्र या ठिणग्या बाहेर पडायला सुरुवात होतील. या तिन्ही महायुतीच्या उमेदवारांसमोर तोडीस तोड उमेदवार मिळतोय का महाविकास आघाडीला हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
तर आता जागा वाटपाचा प्रश्न महाविकास आघाडी एकत्र बसून सोडवणार का, तिढा सोडवणार का, की याचमुळे महाविकास आघाडीत बिघाडी होणार, येणारा काळच सांगेल. यासह जयम विशेषमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.